नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. पुन्हा आज तुमच्यासाठी नवीन छान असा व्हिडिओ घेऊन आले. आता तुम्ही म्हणाल गुळामध्ये दूध टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर 101% करणारच. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची जी रेसिपी आहे ते घरातलं सर्व साहित्यामध्ये बनणारी आहे बरं का. अगदी तुमच्या हाताखालचं सर्व साहित्य आहे. आता जे साहित्य आहे ते सर्व मोजून घेणार आहे. तर इथं मी कप घेतला आहे, त्यांनी मोजून घेत आहे. एक खाली मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवलं आहे. 1 कप इतकं घरामध्ये आपण चपातीसाठी वापरतो का नाही ते गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा चमच बेकिंग पावडर, पाव चमच बेकिंग सोडा, थोडंसं मीठ आणि इथं घेतलेले आहे कोको पावडर. आता 3 चमचे इतके कोको पावडर घेतले बरं का. सर्व जिन्नस आपल्याला चाळूनच घ्यायचे आहेत, म्हणजे गुठळ्या गाठी ना ह्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा होत नाहीत. छान सर्वांचा एकजीव होतो म्हणून. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये का नाही 2 चमचे दूध पावडर वापरला तरीसुद्धा चालेल बरं का. आता सर्व छान प्रकारे चाळून घेतले. गुठळ्या आहेत ना त्या चमच्याने अशा मोडून घ्यायच्या. तुम्हाला थोडक्यात साहित्य पाहून रेसिपीचा अंदाज तर आलाच असेल. तुम्हाला सांगितलं नव्हतं आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत, तर आज आपण करत आहोत चॉकलेट मिनी केक, तेही अप्पे पात्रामध्ये बरं का, आणि पौष्टिक गव्हाचे पीठ आणि गुळाचा वापर करून आपण आज मुलांसाठी ही रेसिपी करत आहोत. सर्व कोरडे जिन्नस आपले एकत्र करून झालेत, आता आपण बाजूला ठेवूयात. आज आपण गुळाचा वापर करून हे केक करत आहोत. अगदी तुम्हाला साखर वापरायची असेल ना, मग पिठी साखर करून ना ज्यावेळेस आपण चाळणीने सर्व कोरडे जिन्नस चाळले का नाही त्यावेळेस तुम्ही चाळून घेऊ शकता. पण बरेच जण बघा साखरचे पदार्थ खात नाहीत, पण गुळाचे असले तर लगेच खातात बघा. म्हणून इथं मी आज गुळाचा वापर केला आहे. गुळ असा काळाच घ्यायचा आहे जो की केमिकलयुक्त असतो. आणि बघा असा गुळ ना मऊ असतो बघा आणि गोडीलासुद्धा जास्त असतो. दुसरा तो पिवळा गुळ असतो बघा, तो गोडीला कमी असतो आणि भेसळयुक्त असतो, त्याच्यामुळे हाच आपल्याला गुळ घ्यायचा आहे. 1 कप आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं का नाही, त्याच्यासाठी पाऊण कप इतका छान बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता एक भांडं घेतलं आहे आणि घेतलेला आपण गूळ बघा तुम्हाला इथं मोजून दाखवला, तर तो पाऊण कप गूळ संपूर्ण इथं काढून घेणार आहोत. गूळ छान बारीक बारीक चिरून घ्यायचा. काळा गूळ का नाही असं जरा मऊच असतो, कठीण नसतो बघा, त्यामुळे तो लगेच विरघळतो. आता इथं दूधसुद्धा बघा पाऊण कप इतकंच घेतलेलं आहे, जितका गूळ तितकं दूध. दूध जरा कोमट घेतलं आहे बघा, कारण का कोमट दुधामध्ये का नाही गूळ लगेच विरघळला जातो. तुम्हाला दूध नसेल नाही तर वापरायचा तर पाऊण कप इतकं पाणी वापरला तुम्ही तरीसुद्धा चालेल बरं का. आता आपल्याला काय सतत हे असं फेटून घ्यायचं आहे म्हणजे गूळ विरघळेल. दूध ना जास्त कडकडीत गरमसुद्धा घ्यायचं नाही, कारण दूध जर तुमचं अतिगरम असेल आणि गूळ एकत्र आलं तर हे फुटण्याचे चान्सेस असतात, म्हणजेच की आपलं हे दूध आहे ते फाटलं जातं. म्हणजे का नाही हलकं दूध कोमट घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं तूप. तुम्ही इथं तेलाचासुद्धा वापर करू शकता, बटरचा वापर करू शकता किंवा वनस्पती घी म्हणतात ना ज्याला डालडा, तो सुद्धा वापरू शकता.
तर इथं मी मुलांसाठी ही रेसिपी करत असल्यामुळे का नाही तुपाचा वापर केला आहे. छान साजूक तूप पाव कप इतकं घेतलं आहे 1 कप गव्हाच्या पिठासाठी आणि ते सुद्धा नाही ह्या मिश्रणामध्ये छान प्रकारे फेटून घेतलं आहे बघा. आता मस्त आपला गूळ विरघळला आहे, तिन्हीचा एक जीव झालेला आहे बघा. आता आपण हे बाजूला ठेवूयात. पुढे कुठे वापरायचं तुम्हाला सांगतेच. आज जे आपण केक करत आहोत ते आप्पेपात्रामध्ये करत आहोत. आता तुमचं आप्पेपात्र जाड असेल तर तुम्हाला ह्याच्या खाली ठेवण्याची काही गरज नाही, पण माझं आप्पेपात्र आहे ना ते जरा पातळ आहे, त्याच्यामुळे का नाही त्याच्या खाली असा तवा ठेवून मग वरती आप्पेपात्र ठेवणार आहे. तवा मात्र असा तुम्हाला खालून ना एक सपाट असलेलाच घ्यायचा आहे. कसं गॅसच्या सगळीकडे एकसारखी लागली जाते, मग आपले हे मिनी चॉकलेट केक जे आहेत ना ते एकसारखे बेक होतात. असा तुम्हाला दुसरा इतर कुठलाही तवा घ्यायचा नाही, चपातीचा किंवा आपला लोखंडी भाकरीचा असतो का नाही तो खोलगट असतो, मग मध्ये गॅसची आच लागून ना मधले जे आपला केक आहेत ना आप्पेपात्रातले ते लवकर बेक होतात, पण कडेचे होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला असा सपाटच तवा घ्यायचा आहे बरं का. आता हा तवा ना मी गॅसवरती गरम करायला ठेवत आहे, म्हणजेच की पॅन तुम्ही म्हणू शकता. आता बघा कोरडे जिन्नस आपण सर्व ह्याच्यामध्ये मिसळून घेतलेले आहे. त्यांना बघा चॉकलेट म्हटलं की फार आवडतं, मग हे चॉकलेट मिनी केक करत आहे, त्याच्यामुळे इथं मी कोको पावडर वापरले. तुम्ही अगदी साधे कोको पावडर न वापरता केला तरीसुद्धा चालेल. आता बघा जे आपण तयार मिश्रण केलेलं होतं का नाही, तूप, दूध, गूळ हे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बघा हे मिश्रण आपल्याला डायरेक्ट घालायचं नाही, गाळणीने गाळून घालायचं, कारण गुळाचे खडे असे मोठे राहतात बघा, म्हणून हे गाळणीने गाळूनच घालायचं आहे. आपले जे कोरडे जिन्नस पिठामध्ये मिसळलेले होते ना ते बॅटर ना आपल्याला ह्या मिश्रणामध्येच करून घ्यायचं आहे. वरून आपल्याला दूध पाणी घालायची गरज पडत नाही. अगदी तुम्हाला वाटलंच तर 1 ते 2 चमचे वापरू शकता, पण आता घेतलेलं जे प्रमाण तुम्ही वापरलात तर बिलकुलसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच कमी अधिक करायची गरज पडत नाही. आता बघा आपलं जे कप आहे का नाही मेजर कपमधलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप होतं म्हणून ते मी तूपसुद्धा ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं घातलं. वरून दुसरं घालायचं नाही, जे आपलं प्रमाण सांगितलेलं आहे तेच वापरायचं आहे. आता बघा सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे मस्त फेटून. अगोदर जरी तुम्हाला हे पातळ दिसत असेल तर तरीसुद्धा आता घट्ट होते बघा, कारण गव्हाचं पीठ आहे का नाही त्याला दूध किंवा पाणी जरा जास्त लागतं. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता बरं का, पण आपण मुलांसाठी करत असल्यामुळे इथं मी गव्हाच्या पिठाचा वापर केला. आता बघा इथं माझ्याकडे ना चॉकलेट इसेन्स होता, तर 1 चमच भरून तो इसेन्स घातला. तुम्ही अगदी व्हेनिला इसेन्स घालू शकता किंवा थोडीशी वेलची पूड घातलात ना तरीसुद्धा चालेल. छान प्रकारे मिसळून घेतलं आहे बघा, छान प्रकारे आपलं असं सरसरीत बॅटर झालेलं आहे. आणि ह्या बॅटरमध्ये गुठळ्या बघा जरासुद्धा राहिल्या नाहीत. तुमच्याकडे जर चोको चिप्स असतील वगैरे ह्याच्यामध्ये घातलात किंवा अगदी थोडेसे ड्रायफ्रूट घातलात ना, काजू बदाम अक्रोड ह्याचे काप घातलात तरीसुद्धा चालेल बरं का. बघा हे बॅटर ह्या टाईपचं असावं. तुम्हाला इथं चमच्याने मी घेऊन दाखवते, एकसारखं पडतंय बघा. ह्याच्यापेक्षा जास्त पातळ ठेवायचं नाही आणि घट्टसुद्धा ठेवायचं नाही.
आता इथं आप्पेपात्र घेतलं आहे, कारण आपण आप्पेपात्रामध्ये हे केक करत आहोत का नाही त्याच्यामुळे. आता का नाही आपल्याला एक चमचभर एक चमचभर इतकं बॅटर घालायचं आणि जरा जागा ठेवायची बघा, कारण का हे जे मिनी केक आहेत ना आपले ते छान प्रकारे फुलून येतात. आप्पेपात्राला आपल्याला तेल तूप काहीच लावायचं नाही, कारण आपलं आप्पेपात्र हे नॉनस्टिकचं असल्यामुळे हे आपले जे मिनी केक आहेत ते सहजपणे बाहेर निघले जातात. ह्याच्यामध्ये का नाही तुम्ही अर्ध मिश्रण घालायचं, मध्ये ना थोडंसं चॉकलेटचा तुकडा घालू शकता आणि वरनं पुन्हा बॅटर हे घातलात ना तरीसुद्धा चालेल. मुलांना तसंसुद्धा फार आवडतं बरे का. आता बघा तवा हा मी अगोदरच 10 मिनटं बारीक गॅसवरती गरम करायला ठेवला होता. आता छान आप्पेपात्र ह्याच्यावरती नेऊन ठेवायचं, असं आपण एक झाकण ठेवूयात आणि ना आता आपण एक 10 मिनटानंतर पाहणार आहोत. गॅस मात्र खाली बारीकच ठेवायचं बरं का. 10 मिनटानंतर पाहू शकता फुलून छान वर आलेले आहेत बघा. म्हणून ना इथं मी थोडंसं बोट लावून चेक केलं तर मिश्रण हाताला चिटकतंय, म्हणजे आपले हे अजिबात तयार झाले नाही. आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटानंतर आता पाहत आहे. एकूण इथं ना मला 15 मिनटं लागलेत. बघू शकता बोट लावून बघायचं तर बोटाला जरासुद्धा चिटकत नाही किंवा टूथपेस्ट अशा प्रकारे घालून बघायची, क्लीन येते बघा, अगदी छान, जरासुद्धा चिटकत नाही. म्हणजे आपले हे मिनी केक छान प्रकारे बेक झाले समजायचं. गॅस जरासुद्धा वाढवायचं नाही, बारीकच ठेवायचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत. हे आप्पेपात्र खाली काढून घेतले. आता पूर्णपणे थंड झालं का नाही मगच आपल्याला ह्याच्यातले हे मिनी केक बाहेर काढून घ्यायचे आहेत. वा, रंग बघू शकता अगदी छान सुरेख आलाय. आणखीन तुम्हाला हे छान दिसण्यासाठी वरून थोडेसे तुमच्याकडे चॉको चिप्स घालू शकता किंवा काजू बदाम पिस्ता हे जे वर थोडेसे काप घातलात ना आणखीन दिसायला छान दिसतील बरं का. हे आपले मिनी चॉकलेट केक अगदी सहजपणे बाहेर निघतात आणि छान टुमटुमीत फुललेत, आतून मस्त जाळीदार होतात बघा. आपण हे केक करण्यासाठी का नाही अजिबात बाहेरचं कुठलं साहित्य वापरलेलं नाही बघा. अगदी सर्व साहित्य जे आहे ते घरात असणारच आहे. गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, तूप आपल्या घरामध्ये असतं, दूध असतं, गूळ असतं, ह्यांचा वापर करून आज आपण मुलांसाठी हा केक केलेला आहे बरं का. आप्पेपात्र बघा आपल्याला टिश्यू पेपरने छान प्रकारे ना स्वच्छ करायचं आहे. आणि पुन्हा का नाही ही दुसरी बॅच इथं सोडून घेतली बघा, म्हणजे उरलेलं जे बॅटर होतं ना ते सुद्धा अशा पद्धतीनंच आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा एका वेळेस आप्पेपात्रामध्ये 12 इतके आपले मिनी केक होतात. हे 2 वेळा झालेलं आहे बघा 2 बॅचमध्ये, तर एकूण 24 इतके आपले झालेत. हे सुद्धा छान प्रकारे झालेत बघा. ह्याला पण अगदी 15 मिनटं लागलेलं आहे. आता सर्व हे जे मिनी केक आपले आहेत ना ते इथं मी काढून घेत आहे. हे बघा मुलं ना बाहेरचं मैद्याचे पदार्थ खाऊन आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेत. मग मुलांसाठी तुम्ही अगदी झटपट ना हे असे मिनी चॉकलेट केक बनवून देऊ शकता. अगदी बनवायला सोपे आहेत. आणि बघा इथं मी मोडून दाखवते, आतमध्ये छान शिजलेत, छान जाळीदार झालेत आणि अगदी मऊ लुसलुशीत बरं का. आणि ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही बरं का, बिनधास्तपणे करू शकता. अगदी तुम्हाला परफेक्ट साधी सोपीच मी व्हिडिओ देत असते, जेणेकरून ती सर्वांना करून पाहता यावी. अगदी मुलांना आणखीन छान पसंत यावं, ॲट्रॅक्टिव्ह दिसावं ह्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे चॉकलेट जरी घालून दिलात ना मुलांना तर ते अगदी आवडीने खातात बरं का.
अगदी आता मी इथे चॉकलेट घालते ते 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं. अगदी तुम्हाला 2 ते 3 वेळा छान प्रकारे पुरलं जातं, इतकं ह्याच्यामध्ये असतं. मुलांना चॉकलेट म्हणलं की कसं फार आवडतं का नाही, अशी डिश दिली तर लगेच तुमची 2 मिनिटामध्ये खाऊन फस्त करतात. नक्कीच तुम्ही सुद्धा करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या मुलांना घरामध्ये आवडले का. बघा आता इथं मी एक खाऊनसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी छान टुनटुणीत फुललेले आहेत आणि जाळीदार झालेत. मिनी चॉकलेट केक करण्यासाठी अति जास्त खर्च लागत नाही किंवा वेळसुद्धा जास्त लागत नाही, कमीत कमी वेळेमध्ये होते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.